ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशविघातक कारवाया करणाऱ्या संघटनांमध्ये सहभागी असल्याच्या संशयावरून एटीएस आणि एनआयएनं शनिवारी पहाटे 3 ठिकाणी छापेमारी केली आहे. देशात अनेक ठिकाणी रेड झालेल्या आहेत. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, जालना, मालेगाव येथील काही तरुणांना पहाटे ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. मालेगावमधील जाफरनगर भागात एनआयएची कारवाई झालेली आहे. दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून एका 65 वर्षीय वयाच्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्या घराची झडती घेण्यात आलेली आहे. अब्दुल्लानगर भागात या व्यक्तीचं दुकान असून त्याचीही झडती घेण्यात आलेली आहे. घरात आणि दुकानात काही संशयास्पद आढळून आलं की नाही याबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आलेली आहे. आज शनिवारी पहाटेपासूनच महाराष्ट्रातील 3 ठिकाणी एनआयए आणि एटीएसच्या पथकानं छापेमारी करत काही तरुणांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. एनआयए आणि एटीएसनं महाराष्ट्रात संयुक्त कारवाई केलेली आहे. देशविघातक काम करणाऱ्या आणि जम्मू काश्मीरमधील संघटनांशी संबंध असणाऱ्या काही तरुणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नेमक्या कुठल्या ठिकाणी छापेमारी झाली, कोणाला ताब्यात घेतलं याबाबतची माहिती अधिकृतपणे समजू शकलेली नाही. Sanjay Parmar, Nashik news, Malegaon.